पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग मंडळातर्फे शिवजयंतीनिमित्त शिवमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, सुनील रासने, महेश सूर्यवंशी, हेमंत रासने, अक्षय गोडसे, अमोल केदारी, प्रकाश चव्हाण, विकास पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवात शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे यांचे शिवरायांच्या कार्यावर रोमहर्षक व्याख्यान झाले. पाहूया ते काय म्हणाले.
आमच्या महाराजांच्या यशस्वीतेचं एकच कारण आहे, अभ्यास, विलक्षण अभ्यास. आमच्या महाराजांचा सगळ्या क्षेत्रा प्रांताचा अभ्यास आहे. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास तोंडपाठ आहे आणि भूगोल जणू महाराजांच्या नजरेत साठवला आहे. आमच्या महाराजांचा अभ्यास हेच आमच्या महाराजांच्या यशाचं कारण आहे. ॲबे करे विचारतोय, त्यांनी परवाना घ्यावा आणि जावं ना, पण त्याच्यात एक विलक्षण गुण आहे, जिज्ञासा. विलक्षण म्हणजे आपल्याला आपली जेवढी माहिती नाही तेवढी आपली परकीयांना माहिती आहे. इंग्रज व्यापारी म्हणून आले इथं, आपला अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं आपण यांच्यावर राज्य करू शकतो. आणि दीडशे वर्ष त्यांनी राज्य केलं. दीडशे वर्ष. महाराजांची दूरदृष्टी किती आहे माहिती आहे का? एकदा कुणीतरी औरंगजेबाला पत्र लिहून कळवलं, इंग्रजांचा हेतू चांगला दिसत नाहीये, तो हिंदुस्थानचा बादशाह औरंगजेब, या इंग्रजांचा धोका आपण ओळखला पाहिजे. औरंगजेबानं उत्तर काय दिलं माहिती आहे? इंग्रज, अरे इंग्रज म्हणजे म्हैशीच्या पाठीवर बसलेला मच्छर. म्हैशीनं नुसती शेपटी हलवली तरी मच्छर उडून जाईल, त्यांचा कसला धोका, तो काय सांगतो आम्हाला. औरंगजेबानं साफ दुर्लक्ष केलं. पण महाराज मात्र इंग्रजांच्या बद्दल म्हणतात, हे इंग्रज साधे साहूकार नव्हे ती, यांना भूमी स्थळाची माया फार, घेतिले स्थळ सोडतील ना, हे आत्ताच उखडले पाहिजेत. दीडशे वर्ष इंग्रजांनी जे राज्य केलं त्याचा धोका सगळ्यात आधी जर कुणी ओळखला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. जेम्स डगलस असं लिहितो की नशीब शिवाजी महाराज जमिनीवर जन्माला आले, ते जर पाण्यावर जन्माला आले असते ना तर दीडशे वर्ष राज्य करणं लांब राहिलं, इंग्रजांना हिंदुस्थानचा नीट चेहरा सुद्धा बघता आला नसता. कोण लिहिताय? डगलस. अहो केवढा अभ्यास आहे त्यांचा. राज्य करायचं होतं, आम्हाला गुलाम म्हणून ठेवायचं होतं, म्हणून मॅकॅलोनं जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी. आमची पोरं प्रश्नच विचारत नाहीत. म्हणजे प्रश्न न विचारायची दोन कारणं असतात, एक सगळंच कळतंय आणि दोन काहीच कळत नाही. पण त्याच्याही पेक्षा महत्वाचा जिज्ञासा नाहीच आहे. अहो बघा ना, आता मी फिजिक्सचा प्राध्यापक आहे, भौतिकशास्त्र शिकवतो. काय शिकवतो? माझ्या आधी असंख्य प्राध्यापक झाले, इथूनही नंतर पुढं होतील. शिकवतो काय आम्ही? Newton's law, Einstein's formula, Edison's rule. मला कधी कधी प्रश्न पडतो, न्यूटन्स लॉच का, पाटील्स लॉ का नाही?
आईन्स्टाईन फॉर्म्युलाच का, सूर्यवंशीच फॉर्म्युला का नाही, एडिसन रूलच का, चव्हाण रूल का नाही, आमची का नाही नावं, आम्ही का नाही शोध लावत, आम्ही का नाही संशोधन करत? याचं कारण काय? आमच्यात जिज्ञासा हा गुणच नाही. आणि महाराज यशस्वी झाले याचं कारण महाराजांच्यामध्ये हा विलक्षण गुण आहे, जिज्ञासा. म्हणजे.